विजेचा शॉक लागून तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. इन्व्हर्टर बॅटरीचा हातास विजेचा शॉक लागून औषध विक्रेता तरुणाचा गंभीर जखमी होऊन उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याची घटना सोमवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास महात्मा फुले चौक येथील औषध दुकानात झाला आहे. सुधीर अरविंद येलपले, वय वर्ष 35, राहणार हुतात्मा फुले चौक, Sangola असं मरण पावलेल्या तरुणाचं नाव आहे. सुधीर येलपले याच्या आकस्मिक अपघाती निधनामुळे सर्वत्र शोक व्यक्त केला जातोय. सुधीर येलपले यांचे महात्मा फुले चौक येथे औषध दुकान आहे. सोमवार दिनांक 19 रोजी Sangola शहर परिसरात मुसळधार पाऊस सुरू होता. त्यात रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास पावसाने वीजही गेली होती. दरम्यान सुधीर येलपले हे सोमवार दिनांक 19 रोजी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास दुकानातील इन्व्हर्टर बॅटरी काढत असताना अचानक हाताच्या बोटात विजेचा शॉक लागल्यानं त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत अनिल भीमराव शेळके, राहणार वाकी शिवणे यांनी पोलिसात खबर दिली आहे.